पहिला बॉल हातात गेलाय.
Dot ball.
व्यावसायिक क्रिकेटमध्ये सुद्धा वेग वाढवला, परंतु इकडे प्रभू बाबू सर देखील आहेत.
वाईड बॉल.
यावेळेला टप्पा पडतो.
Wide ball.
बाहेर मुंबईकरांचं विशेष प्रेम आहे. यावेळेला फटका चांगला, फिल्डिंगही चांगली पाहायला मिळते.
Dot ball.
चांगले सर ओळखले जाते. हा अमुक स्टेशनला राहणारा प्लेअर असाच आम्ही देखील उल्लेख करत असतो. यावेळेला थोडंसं कमी गतीने आला चेंडू या ठिकाणी पाहायला मिळाला आहे, परंतु एक कंप्लीट.
एक रन.
भटवाडीचा मुंबई क्रिकेटवर राज्य करण्याचा देखील राहिलाय. यावेळेला बॅकफुटला गेले, फटका कव्हरचा खेळला जातोय, फटका चांगला आहे आणि यावेळेला मात्र बॉल वेगवान चेंडू.
4 रन.
यावेळेला मात्र बॅकफुटला जात कव्हर्सला खेळायचा होता, टॅप एक खोलवर टप्प्याचा बॉल समोर खेळला जातोय सुशांत तिकडे.
एक रन. Dot ball.
यावेळेला देखील जर पाहिलं तर, कालखंडात यावेळेला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते त्या ठिकाणी शुभम लोखंडे बॉल.
Wide ball. एक रन.
यावेळेला मात्र बॉल हुलकावणी देतोय.
4 रन.
सीमारेषा, त्यामुळे संध्याकाळ चुकू नका. ओपन माझं कर्तव्य सुद्धा आहे.
Wide ball.
हो, या वेळेला फटका चांगला आलाय, समोरचा पडदा गाठ.
4 रन.
या वेळेला मनगटी फटका, तोही सीमारेषा पलीकडे जाताना पाहिला.
4 रन.
बॅक फुटला गेले, पॉईंटचा खेळायचं होतं, बनवला.
Dot ball.
यावेळेला पुन्हा मनगटी फटका तिकडे पाहायला मिळतोय, फेकी केली जाते परंतु
एक रन.
या वेळेला आणखीन एक चांगला फटका.
4 रन. वाईड प्लस एक. बोलला लय चांगलं.
टप्पा पडतोय. ball गरकन.
Wide ball.
यावेळेला पुन्हा एकदा हीच दिशा, या ज्या दिशेला मात्र खूप साऱ्या धावा केल्या देवकरणने.
एक रन.
स्पर्धा आपण पाहतो, सगळ्यांचं स्वागत. ओ, यावेळेला मात्र चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली आहे. चांगली बॉल बोरवली.
एक रन.
ओ हो हो, आता मात्र पुढे खेचलं, पंच घोषित करतायत.
विकेट.
टॅप केलाय, फटका चांगला आहे, परंतु तिकडे केंद्राचं हे मैदान.
One day.
तुषार कारवारकर गोट्या आणि मसूरकर यांची आठवण आज आल्याशिवाय राहत नाही किंवा उमेश
एक रन.
हो हो, या वेळेला हो हो हो, आणखी एक जबरदस्त बॉल.
Wicket. Wicket.
कुणाला आलेत? हो, यावेळेला मात्र चांगला बॉल पाहायला मिळतो. ऑन साईडला ढकललाय, एक धाव तिकडे कर देखील त्यांनी मारला.
एक रन.
खोलवर टप्प्याचा बॉल समोर खेळण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नात आणखी यावेळेला आडव्या बॅटने बॉल खेळण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु तिकडे एक धाव मिळेल.
Wicket. एक रन.
हो हो हो, आणखीन एक अप्रतिम बॉल.
Dot ball.
काय बॉलिंग केली यार. फक्त 2 धावा शेवटच्या ओव्हरमध्ये आणि 3 विकेट घेण्याचा कारनामा केलाय. यावेळेला टॅप केला जातोय आणि पहिलाच बॉल.
4 रन.
सी. ओ हो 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 हो, क्लास कडक.
4 रन.
या वेळेला फटका समोर फिल्डर आहेत, डायरेक्ट
Wicket.
ओ ओ, आता अशा प्रकारचा बॉल सोडून दिलाय, घ्यावं लागेल त्या बाबतीत.
Dot ball. Wide ball.
वेगवान बॉल, काय भयानक या ठिकाणी आगमन होत आहे.
Dot ball.
यावेळेला ऑप्शनच्या बाहेरचा बॉल, एक धाव मात्र त्या ठिकाणी.
एक रन.
हो हो हो, विकेट येताना पाहिला मी इथे.
Hit wicket.
खोलवर टप्प्याचा बॉल समोर खेळण्याचा प्रयत्न, फिल्डिंग आणि त्यानंतर
Wicket. एक रन.
महत्वाचे खेळाडू आहेत. यावेळेला फटका समोर खेळलेत आणि तिकडे फेकी होईल, एक रन मिळेल.
एक रन. Wide ball.
यावेळेला फटका चांगला आहे, रिझल्टही चांगला आहे, बॉल जातो
4 run. नो बॉल आहे आत्ताचा, म्हणजे आत्ताचे 5 रन आहेत.
नाहीये. कुठे गेले आमचे बाबू सर?
एक रन.
हो हो हो, काय वेगात बॉल टाकलाय, कमी गतीने टाकला बॉल, फसवलाय.
Dot ball. Wicket.
वा, काय बॉल टाकलाय, टप्पा पडतोय.
Dot ball.
नितीन दर्जे देखील हे शिस्त आहे, पद्धत आहे.
एक रन.
स्पर्धा कुणी भरवते, बाकीच्यांनी त्यांना मदत करायची. आणि येतोय चौकार.
4 रन.
अजित बॅक फुटला गेले, पॉइंटला खेळायचा प्रयत्न, नो बॉल आणि तिकडे प्लस एक.
नो प्लस 1.
यावेळेला फटका चांगला येतोय, गॅप मध्येच खेळले सुशांत.
4 रन.
या खेळाडूचं नाव सुशांत आहे. यावेळेला पुन्हा एक चांगला फटका, परंतु तिकडे फिल्डर येताना पाहायला मिळत आहेत आणि मॅच गेली आता.
एक रन.
वेगवान चेंडू, त्याच्यावर धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तिकडे एक धाव कमी.
एक रन.
यावेळेला टॅप केला जातोय बॉल सुरुवातीला मात्र हो हो हो, ते नगरी भटवाडीमध्ये.
विकेट.
यावेळेला वेगवान चेंडू आलाय करा, धाव घेण्याचा प्रयत्न तिकडे केलाय, धाव आली आहे.
एक रन. Wide ball.
हो, पुढे सरसा स्ट्रोक खेळलाय, फिल्डिंग चांगले पाहायला मिळते आणि आता मात्र स्पर्धा.
एक रन.
वेगात बॉल टाकलाय आणि त्याचबरोबर वाईट बॉल आणि काय बॉल टाकलाय निखिलने, जबरदस्त.
विकेट. विकेट.
काय मॅच देखील झाली.